बाजार समितीच्या कार्यक्रमातून अब्दुल सत्तारांचं पलायन झाल्याचं पाहायला मिळालं. 50 खोके एकदम ओके, सत्तार हाय हाय अशा घोषणांनी सभागृह दणाणलं होतं. बाजार समित्यांच्या पदाधिकाऱ्यांनी सत्तारांचा जाहीर निषेध केलाय आणि या जाहीर निषेधानंतर सत्तारांनी या कार्यक्रमातून काढता पाय घेतला. बाजार समितीच्या सभा पदाधिकाऱ्यांची ही बैठक होती आणि या कार्यक्रमामध्ये अब्दुल सत्तारांविरोधामध्ये सर्व पदाधिकाऱ्यांनी घोषणाबाजी सुरू केली आणि या घोषणाबाजीनंतर या कार्यक्रमामधून abdul sattar निघून गेले. पुण्यामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. एका सभागृहामध्ये हा कार्यक्रम पार पडत होता. मात्र या कार्यक्रमादरम्यानच बाजार समितीच्या पदाधिकाऱ्यांनी abdul sattar यांच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी केली, त्यांचा निषेध केला आणि यानंतर abdul sattar या कार्यक्रमामधून निघून गेले.
ब्रेकिंग टाकायची का?
हा, टाका ना.
ब्रेकिंग टाकायची का? हा.
नाही.
जो अध्यक्ष असतो, जो प्रमुख असतो, त्यांनी त्या लोकांना फेस करायचं असतं, त्याला तोंड द्यायचं असतं. असं पळून जायचं नसतं. पळून जाणं हा काही राज्यकर्त्याचं काम नाही. तुम्ही राज्याचे प्रमुख आहेत पणन खात्याचे. समजा ठीक आहे, सोमवंशी साहेबांनी आरोप केला, तुम्ही त्याला उत्तर द्या. तुम्ही सांगा बुवा, असं जर आर्थिक गैरव्यवहार होत असेल तर आम्ही तो थांबू, आम्ही त्याच्यात लक्ष घालू. हे सोडून दिलं आणि तुम्ही डायरेक्ट मी निघालो मी निघालो असं करून तुम्ही निघून गेलात, हे चांगलं नाही. महाराष्ट्राचे एक जबाबदार मंत्री म्हणून मी अनेक वर्ष, मी 1992 सालापासून मी राजकारण पाहतो, असं सभागृह सोडून पळून जाणारा मंत्री मी महाराष्ट्रात पहिल्यांदा पाहिला.